नमस्कार, आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या रत्नागिरीतील या इंटरनॅशनल लेवलच्या क्रिकेट ग्राउंडबद्दल. आपल्यामध्ये 100पैकी 90% जनता ही क्रिकेटप्रेमी असते, पण फार कमी लोक असतील ज्यांना माहिती असेल की आपल्या रत्नागिरीसारख्या शहरामध्ये असं हे मोठं ग्राउंड आहे. शक्यतो कोकण म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते निसर्ग सौंदर्य, म्हणजे समुद्र असेल, गर्द हिरवी झाडी असेल, मासे असतील, आंबे, काजू, फणस असतील. पण याहून पलीकडे आता आपल्या कोकणामध्ये झालेलं आहे हे इंटरनॅशनल लेवलचं क्रिकेट ग्राउंड. हे ग्राउंड आपल्या रत्नागिरीत आहे, म्हणजेच कोकणात. आणि कोकणात असल्यामुळे या ग्राउंडपर्यंत जाण्याचा प्रवास इतका सुंदर आहे, म्हणजे तुम्हाला कोकणातील निसर्गरम्य वातावरण, ही सगळी गर्द झाडी आणि जाताना वाटेत तुम्हाला ही छान नदी, गाई गुरं, गावागावातून हा जाणारा रस्ता छान अनुभव देत असतो. आम्ही सुद्धा इकडे जात असताना या पाण्याजवळ थोडा वेळ शांत बसलो आणि पुन्हा निघालो त्या आपल्या ग्राउंडकडे. हे आहे Sawant Oasis Sports Arena, ratnagiriतील कोळंबे गावात आहे. इथे क्रिकेट प्रेमींसाठी हे भव्य असं ग्राउंड तर आहेच, म्हणजे ज्यांना खरंच क्रिकेट खेळण्याची आवड आहे त्यांना या ग्राउंडवर खेळण्याचा आनंद काय असतो हे नक्कीच माहिती असेल. पण या ग्राउंडसोबतच यांच्या इथे हे कॅन्टीनसुद्धा आहे, जिथे तुमच्या जेवणाची अतिशय उत्तम अशी सोय होते. आम्ही गेलो तेव्हासुद्धा आमच्या जेवणासाठी इथे हे सुंदर अशी थाळी तयार होती. आम्ही सुद्धा छान असा जेवणाचा आनंद घेतला आणि इथे मुलांचा सुद्धा लंच ब्रेक होता. इथे हे आहे पॅव्हेलियन, म्हणजे इथे बसून तुम्ही मस्त असा क्रिकेटचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर ही आहे कॉमेंट्री रूम. इथून सुद्धा तुम्हाला मस्त असा ग्राउंडचा व्ह्यू दिसतो. इथून मस्त क्रिकेट बघायला सुद्धा मजा आली. इथे चेंजिंगसाठी चेंजिंग रूमची सुद्धा अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर इथे गर्ल्स बॉईजचं टॉयलेटसुद्धा आहे. आता त्यातून तुम्ही जर का बाहेरून येणारे असाल किंवा तुमच्या टीम्स असतील त्या बाहेरून येणारे असतील तर त्यांच्यासाठी राहण्याची सुद्धा अतिशय सुंदर अशी इथे व्यवस्था केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे अगदी ग्राउंडपासून 3 ते 4 मिनिटाच्या अंतरावर हे राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणखीन एक म्हणजे इथे कितीही ऊन असलं तरी वारा इतका मस्त आहे आणि तो सतत चालू असतो, त्यामुळे उन्हाचा त्रास थोडासा कमी जाणवतो. खरंच म्हणजे आपल्या रत्नागिरीमध्ये क्रिकेट प्रेमींसाठी भव्य असं ग्राउंड अगदी इंटरनॅशनल लेवलचं उपलब्ध असणं ही फार मोठी गोष्ट आहे. तुम्ही क्रिकेट प्रेमी असाल किंवा तुमच्या ओळखीत कोणी क्रिकेट प्रेमी असतील तर त्यांच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या ग्राउंडवर क्रिकेट खेळण्याचा आनंद घेता येईल. हे आहे Sawant Oasis Sports Arena, ratnagiriतील कोळंबे गावात आहे. त्यांच्या बाकी फॅसिलिटीजसुद्धा तुम्ही इथे वाचू शकता. या ग्राउंडचे चार्जेस काय आहेत किंवा या ग्राउंड संबंधितील अधिक माहितीसाठी मी स्क्रीनवर नंबर मेन्शन करते, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जे खरंच क्रिकेटर होण्याची स्वप्न पाहत आहे त्यांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी हे ग्राउंड आता सज्ज आहे आणि ते सुद्धा आपल्या रत्नागिरीमध्ये. इथे खूप लहान लहान मुलंसुद्धा होती ज्यांना खरंच क्रिकेटची आवड आहे आणि जी स्वप्न बघतायत की मला एक छान असं क्रिकेटर बनायचं आहे, तर आपण त्यांच्याकडून या ग्राउंडबद्दल, या ग्राउंडवर खेळून त्यांना कसं वाटलं हे त्यांच्या शब्दात ऐकूया.
हाय, मला क्रिकेटवर व्हायचं आहे. हा, मी पहिल्यांदा सोसा ग्राउंडवर आलो तेव्हा हे चांगलं वाटलं. हा पिच पण चांगला आहे प्रॅक्टिससाठी आणि दररोज येऊ नाही शकत म्हणून आम्ही नेट्समध्ये प्रॅक्टिस करतो आणि ते मॅचेससाठी पण खूप टीम्स येतात.
माझं नाव अभंग आणि मला या ग्राउंडवर येऊन खूप चांगलं वाटलं. इकडे हवा पण चालते खूप आणि इकडचे 7 पिचेस खूप चांगले आहेत, म्हणजे बॉल पण टर्न होतो.
क्रिकेटप्रेमींनी इथे एकदा आवर्जून भेट द्या. Sawant Oasis Sports Arena, Kolambe, Ratnagiri. Thank you.